सूत्र एकशे चौऱ्याहत्तर. समाधाना समाधान हिताहित विकल्पना शून्यचित्तो न जानाति कैवल्यमिव संस्थितः. शून्यचित्त माणूस समाधान आणि असमाधान किंवा हित आणि अहिताचे पर्याय जाणत नाही. तो तर केवळ कैवल्याप्रमाणे स्थिर आहे. नाथ सांगतात, शून्य स्थिती म्हणजे स्थिर असणं. चित्ताची शून्य स्थिती म्हणजे चित्त सदैव शांत स्थिर असणं. विकार, विकल्प, अहंकार, आसक्ती यांमुळे माणसाचं चित्त आंदोलित, अस्थिर, व्याकुळ होत असतं. त्यांच्या पूर्तीसाठी ते अनेकविध विकल्पांचा, पर्यायांचा सतत शोध घेत राहतं. त्यामुळे ते अशांत आणि अस्थिर असतं. कोणतीही बाह्य व्यक्ती, वस्तू, परिस्थिती चित्तावर प्रभाव आणि परिणाम घडवू शकते. वासना, षडविकार, अहंकार तर सामान्य माणसाच्या चित्तात आणि त्यामुळे जीवनात वर्चस्व गाजवत धुमाकूळ घालत असतात. असं चित्त शुद्ध आणि शांत कसं राहणार? ज्ञानी मात्र ही स्थिती पार करून पुढे गेलेला असतो. त्याचे विकार, विचार, आसक्ती आणि अहंकार गळून पडलेले असतात. आपल्या आत्मरूपाचं ज्ञान झाल्यानं तो ऐहिक गोष्टींमध्ये अडकत नाही. त्याचं त्याच्यापुरतं एक वेगळं विश्व तयार होतं. त्या विश्वात कोणतेच विकल्प, शंका, विकार नसतात. ते विश्व नितांत शुद्ध, केवल असतं, कैवल्यधाम असतं. तिथे हित अहित, समाधान असमाधान, स्वीकार त्याग, आप पर, आसक्ती विरक्ती अशा कोणत्याही पर्यायांना स्थानच नसतं. त्यामुळे द्वैताची, द्वंद्वाची, संघर्षाची स्थितीच नसते. चित्त सदैव शांत, स्थिर असतं. असं द्वंद्वमुक्त असणारं चित्त केवळ ज्ञानीच धारण करू शकतो. तोच खऱ्या अर्थानं केवल जीवनमुक्त असतो, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. शून्य म्हणजे ज्याचा आदी अंत सांगता येत नाही अशी स्वयंपूर्ण स्वयंस्थित अवस्था, ती गाठायला हवी.